त्यांची भाषा मराठी आणि त्यांची भाषा कानडी, कन्नड भाषा. आता त्यांची यांना कळणार आणि यांची यांना गेल्यावर राम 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 म्हणल्यावर या आप मर्जी का मारती मारती उघड महागाची उघड वातुडती बापा तार मेडी कोट्टी करतो मा का करती मा करती वाटतं आणता मा ते सुरू झालं त्यांचे. पाहुण्याची ते हे पाहुणे आपले खास पाहुणे, यांची चोपदारांनी व्यवस्थित व्यवस्था केली पाहिजे. मग ते गाद्या बिद्या नेल्यावर ते मा एक जण म्हणला बोट करूनच पाहुणा ताड मकडची करते बोलते मकाची म्हणला घरात नेऊन काय ताड म्हणून कानाखाली मारायचे तर नाही लोक असे गाल धरून कसं तरी मध्ये नेऊन वराड बसवे. कानडीने केला मराठा भ्रतार दृष्टांत दिला. तुकोबारायांच्या काळातला दृष्टांत आहे हा. आता ही उद्याची माघवारी जी आहे ते प्रमाणासारखं व्हायले नाही, अभंगासारखं झालंच पाहिजे. मग आता ही उद्या येणारी माघवारी ना, या माघवारीला पुरातन काळापासून पूर्वीपासून कर्नाटकातले लोक जास्त येतात आता उद्याच्या वारीला. आज जसं आपण आषाढी कार्तिकीला जातो ना, तसं माघवारीला कर्नाटक वगैरे या परिसरातून येतात लोक. आम्हालाही त्या परिसरामध्ये जाण्याचा कधी बोधले दादाच्यामुळे पारायणामुळे योग आलेला आहे बरं का. ती दादाची गाव आहेत त्या फडावर, जयवंत बुवा प्रभाकर दादाची खूप लोक आणि सेवाधारी आहेत महाराज, निष्ठावान लोक आहेत ते खूप. त्याचं भजन आजही तिकडे 4-4 तास चालतं. आपल्या इकडे हा दोनच अभंग आणि तवर ते पंक्तीवाला वाटते बस करा की मग स्वयंपाक शिळावाला. म्हणजे तुका म्हणे गोळीरिया विठोबा पाया पडून तुका म्हणे गाणे ठोक झालं की निघाला. त्या कर्नाटकात आजही चालतं ती माणसं निष्ठावान आहेत. तर तिकडे माघवारीला तो कर्नाटकातली मनुष्य निघाल्यानंतर त्याची बायको म्हणायला लागली, अहो कुठे चालला? म्हणजे माघवारीला. अहो आता आपली मुलगी लग्नाला आलेली आहे, येत कदाचित देवाच्या मनात आलं तर या वर्षीच्या पाडव्याच्या नंतर तिचं लग्न होण्याची शक्यता आहे. लग्नाच्या अगोदर तुम्ही तिला पंढरपूर दाखवून आणता का? ठीक आहे, पुन्हा कसा मिळेल काही नाही, वारकरी मिळाला तर घेऊन जाईल, नाही मिळाला तर जन्मभर लेकराला मिळायचं नाही, म्हणून तुम्ही एकदा लग्नाच्या अगोदर दाखवून आणा. म्हणून ती बळच त्या बाईने ती मुलगी यांच्याबरोबर बापाबरोबर पाठवली. आणि मराठवाड्यातली महाराष्ट्रातली वारकरी निघाल्यावर त्याची बाई, अहो तुमचे गुडघे दुखायले दादा, इथून पुढची तुमची वारी मुलगा करील, त्याला घेऊन जा आणि तिथं जाऊन त्याला वारकऱ्याच्या ओळखी वगैरे करून द्या, म्हणजे पुढच्या वर्षीपासून ते जाईल, तुम्हाला चालता येणार. ठीक आहे म्हणला. एकूण मुलगा आणि त्या कर्नाटकातल्या माणसानं मुलगी आणली. मग ते एका मठात राहिला. जुना काळ, वारी लहान, माणसं कमी, पण पंक्तीला बसले की पोरग त्याच पंक्तीला जाऊ लागलो. कोणत्या मग ते तुकोबारायाने अंदाज ओळखला आणि मग महाराजांनी लक्षात ठेवलं, पाय लक्ष्मीच्या आल्यानंतर मग त्या मुलीच्या बापाला विचारलं, का हो म्हणले तुमच्या मुलीचं लग्न झालं नाही, कसा पाहिजे मुलगा? झोपलेल्या उठा की जरा, साऊंड बसल्या मावशीला उठवा या इथं. हा उठल्या, विठाला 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 विठाला. सोडतो लवकर, चिंता करू नका. आणि मग लग्न झालं, कसा पाहिजे महाराज? माळकरी जर मिळाला तर बरं होईल. मग पाथरगावचा जमतोय कुठं आहे आता अवतीभोवती गावं कोणती आहेत मला काही माहित नाही, पण माळकरी म्हणले. मग त्या मुलाच्या बापाला विचारलं, तुमचं मुलाचं लग्न नाही, गोत्र अमुक आहे, आडनाव आहे, जमतंय का? हो म्हणले जमतंय. लग्नामध्ये ह्या गोष्टी पाहाव्या लागतात. हा, आता लोक लग्नात बघिनात पण परमार्थात बघायला, कोण्या जातीचा आहे महाराज, अरे त्याला काही पोरगी द्यायच्या तुम्ही का करायचंय काय? त्या पाहुणपणात काही कसंही व्हायलं त्याच्यात विचार नाही. आणि सगळा जातीवाद आता संप्रदायात येऊन बसलाय. हे फार अवघड कठीण काळ आहे. याच्यात परमार्थात जात पाहायची गरज नाही बेट्या. पोरगी देताना जात बघ, कुळ बघ, खानदान बघ, मग चांगलं होतंय. विठाला विठाला. जात कर्म कुळ सगळं द्रव्य आणि कन्या लागे कुळ कर्म शोधण्या. दक्षिणा देताना एक कर्म बघावं आणि मुलगी देताना कुळ बघावं, तुकोबरायचं प्रमाण आहे. मग आडनाव वगैरे सगळं जमलं. मग ठीक आहे म्हणले. तिथं सुपारी फुटली. कीर्तनात सुपारी फुटायला वेळच नाही. सुपारी फुटली, फक्त मुलीच्या बापानं सांगितलं, महाराज माझी एवढी इच्छा आहे, एकुलती एक मुलगी आहे, सालंकृत कन्यादान पृथ्वी दानाच्या समान स्वतःच्या घरातून उजवून द्यावी अशी माझी इच्छा आहे. महाराज म्हणले चांगली गोष्ट आहे. मग मराठवाड्यातलं वराड, आता आपल्याकडे वराडजाची पद्धत चांगली आहे महाराज. हे बिराड वराड जर निघालं ना तर ज्या गावाला गेलं ते गावातला मनुष्य पुन्हा लग्नाचा विचार करीत नाही. <laughs> टपावर बसलेली, ट्रॅक्टरवर बसलेली, फलक्यावर बसलेली माणसं, एकमेकाचे संबंध असतात, प्रेम असतं, पाहुणपण असतं, जावंच लागतं. वराड आता तिकडं लांब न्यायचे. तुकाराम महाराज सांगितलं जरा थोडं मापात वराड घ्या म्हणले. पोराचा बाबाला माझा एकुलता एक पोरग आहे, पुन्हा पुन्हा लग्न होणार आहेत का, येईन तर हजारच घेऊन जाईन म्हणला. पुढचा माणूस म्हणला 2000 आणा. मग ती रेल्वे त्या काळात होती, रेल्वेनं निघाली कर्नाटकला. मग ते नवऱ्याला जरा नवरदेवाला ते VIP डबा केला त्या कोळशावरच्या रेल्वे बाय. मग या करवल्याना मोकंत सुख दुरड्या शिदुऱ्यान शिंगमा, ते लग्नात वेगळाच थाट होत्या बायाचा. राम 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 राम. आता आमचं काही झालंच नाही.
आणि लोकांचंही तेवढं बघा वाटत नाही लग्नाला. आता कधी कधी जावं लागते परमेश्वर बाबा कोण प्रेमानं सांगितल्यावर. पण आपला विषय लग्नात आमचे महाराज भोलेबा म्हणायचे, अरे आपल्यासारख्यांनी लग्नात सुद्धा जाऊ नाही का, तिथं गेल्यावर आणि जर आपली इच्छा झाली तर, इच्छा झाली तरी पुरं मातीत गेलं ना. पण ते लोकांनी एक धोत्राचं पान शर्टाचं कापड घेतलेलं असते, हेला कोणी नाही म्हणून आशीर्वाद म्हणून जावं लागते. पण मग तिथे गेल्यावर ते पाहायला मिळतात ना दृश्य. मग ती मुलगी वगैरे मुलगा गेला तिकडनं, ते नवरीचं सगळं बिराड आलं. लक्ष करा, अभंगातला दृष्टांत आहे. बिराड आल्यानंतर आता यांची भाषा मराठी आणि त्यांची भाषा कानडी, कन्नड भाषा. आता त्यांची यांना कळणार आणि यांची यांना गेल्यावर राम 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 म्हणल्यावर या आप मर्जी का मारती मारती उघड महागाची उघड वातुडती बापा तार मेडी करती कर तोंड मार काटू करती माकती वाटतं आणि टाळ मार, ते सुरू झालं त्यांचे. पाहुण्याची ते हे पाहुणे आपले खास पाहुणे, यांची चोपदारांनी व्यवस्थित व्यवस्था केली पाहिजे. मग ते गाद्या बिद्या नेल्यावर ते मा एक जण म्हणला बोट करूनच पाहुणा ताड मकडची करते बोलते मकाची म्हणला घरात नेऊन काय ताड म्हणून कानाखाली मारायचे तर नाही. लोक असे गाल धरून कसं तरी मध्ये नेऊन वराड बसविलं. चहा पाणी झाल्यावर मग देव कार्याला प्रारंभ झाला. ही नवरदेवाची आत्या म्हणायला लागली, आमचा नियम आहे देवाला हळद वगैरे दाखवायची, मग लावायची, संध्याकाळी आंघोळ्या वगैरे घालायच्या. ती नवरीची आत्या आली, तिचंही म्हणणं तेच होतं, फक्त भाषा वेगळी होती. ताक मर्क माकार बाती काळ माकाचे वरते मा त्यावर उभा करते मग म्हणते पडते. ती सांगू लागली, आमच्या घराची परंपरा आहे अमुक अमुक देवाला नवरदेव पाया पडायला, मला काय म्हणलीस म्हणून दोन्ही आत्या आत्याचेच भांडण. ते महाराष्ट्रातली हायब्रिड जात झोडपून काढली कर्नाटक. आणि मग गेल्यावर तुकोबाराय आले, काय झालं काय झालं. तुकोबारायने कसं तरी मिटविलं, कसं तरी महाराज जवळच उभा टाकून त्यांची भाषा यांना यांची त्यांना समजावून लग्न लावलं. लागलं लवकर लग्न. लग्न लावल्यावर मग नवरदेव नवरी निघाले, नवरी रडू लागली. बाकीचे सगळे आपले महाराष्ट्रातले लोक तोंडाकडे बघून काही हसू लागले आणि काही हाणून घेऊ लागले.
पण आमचे नामदेव बुवा शामगावकर सांगत होते, बाबा संस्कृत आपल्याला शिकण्यासाठी आहे, समाजाला सांगण्यासाठी नाही. संस्कृत आपण शिकायचं, समाजाला सांगण्यासाठी नाही. मराठी नीट न समजणारा आपला समाज आणि संस्कृत काय करणार आहे म्हणायचे. हरिपाठ म्हणाय गेलं तर सत्वर उच्चार प्रल्हादी बोंबल्ला बिंबला हा शब्द नीट म्हणता येत नाही आपल्या माणसांना. म्हणून आपण त्यांच्या समोर संस्कृत सांगून त्यांचं अज्ञान उघड करायचं नसतं. कीर्तन सोपं करून सांगण्यासाठी, अवघड करून सांगण्यासाठी नाही. पुन्हा मग ते रडायला लागल्यावर तुकोबारायांनी सांगितलं, काही नाही म्हणले. ती म्हणायला लागली, आई आता मी तुझी आणि माझी भेट कधी होईल, मी दूर चालले. मग ते नवरदेवाच्या बापाने येऊन समजून सांगितलं, काही चिंता करू नका, मी वारकरी आहे, तुकोबारायाच्या जीवावर मुलगी दिलेली आहे, काही तुमच्या मुलीला काही कमी पडणार नाही. पण जुना काळ, इंटरनेट नव्हतं, मोबाईल नव्हता, व्हिडिओ कॉल करून बघायला नव्हतं, फोन लावून बोलायला नव्हतं. कमाल केली हे आमच्या जुन्या माता माऊल्यांनी बरं का, घर सोडून राहण्याची. आज उठल्याबरोबर आईला व्हिडिओ कॉल करते पोरगी, हॅलो आई उठलीस का? ती म्हणते, सोनूले तुझा चेहरा बारीकच वाटायला आहे. हा रात्रभर गटर खंदाय गेली तुझी सोनूले, त्याच्यामुळे बारीक झालाय. इंटरनेटचा फायदाही झाला, नुकसानही झालं, तोटाही झाला आणि समाज आळशी बनला, आळशी बनला. लक्षात ठेवायची क्षमता सुद्धा राहिली नाही. अभंग म्हणल्यानंतर एक अट्रॅक्शन ग्रहण करण्याची पद्धत होती. कीर्तनकारांनी म्हणल्यानंतर तो साठवून ठेवायचा, त्यांनी बुद्धी तेज होती. आता ते संपलं. अभंग काढायचा आणि मोबाईलवर, काही काही तर हातावर लिहून घ्यायले. कोणत्या नाही कळलं? हा कळतंय, कळतंय हो. चांगलंय, सुधारणा झाली. एवढंच आहे की अंधारात सुद्धा मोबाईल काढून अभंग वाचता येतात, अंधारात सुद्धा. हेच एवढा एक फायदा आहे. असो, निघाल्यानंतर मग ते नवरदेव नवरी त्या गाडीमध्ये बसले. त्यांचा तो VIP डब्बा, जुना काळ, लाजणारी लाज हे स्त्रीचं भूषण. नारीश्च लजया साधुश्च शमया विमलेन राजा कमलेन भृंगम असं म्हटलेलं आहे. ते आल्याबरोबर मिठी मारले, बसले नवरदेव नवरी, ते सोबतचे लोक. होय सकोणे, तुमच्याकडे सकोणेच म्हणतात का? सकोणे, करवले, करवले विदर्भ करवले. बसल्यानंतर मग आता नवरदेव म्हणायला लागला, मी एकही शब्द नवरीला बोललो नाही, काहीतरी बोला म्हणून बसल्या बसल्या त्यानं नवरीला विचारलं. <laughs> म्हणला <laughs> स्टेशन कोणतं आहे? नवरीनं पदर घेऊन लाजून सांगितलं, येनंद्री. येलदरी हायवे म्हणला. बर, चांगलं आहे म्हणला, आमच्याकडे बी येलदरी आहे. बर, दुसरं स्टेशन आलं. आता काय बोला महाराज, मर्यादेचा काळ होता. साधू संताजवळ बोलताना, आई वडिलाजवळ बोलताना, घरात बोलताना एक मर्यादा सांभाळली होती. आज महाराज लोकांच्या जवळ गेल्यावर सुद्धा हातात तंबाखू, कवा आला महाराज म्हणाले. मर्यादा राहील नाही. त्याचं कारण एक आहे, महाराज लोकांनी बी वजन ठेवलं नाही ना. टपरीवर हेच महाराज जाऊन सुपारी खावलेलं, टपरीवाले इज्जत करील होय. धाब्यावर जर महाराज जीव लागल्यावर त्याची इज्जत कोण करील? या कीर्तनासाठी कुणाच्या एखाद्यावर हात टाक, कुणाला आहे बोल, कुणाचा आहे, मोबाईल नंबर घे, काय चाललंय म्हण, हे असं वजन गहाण ठेवलं आपल्या महाराज लोकांनी. म्हणजे इज्जतीत जे वजनात जे चालाय पाहिजे का नाही, ते हे नाही. या मजा द्या. वजन राहिलच नाही महाराज. कोणी मेलं की मातीला, कोणाचे लग्न असलं की लग्नाला, कोणाही सांगितलं महाराज या म्हणलं की उभाच जाऊ नाही कुठे. आपण आपल्या ऐश्वर्यात राहिलं पाहिजे, आपण आपल्या वैभवात. हा, जनमानसाशी नाळ ठेवली पाहिजे, पण प्रेमाची पाहिजे, पण आपल्या आपल्या ऐश्वर्यात महाराज पाहिजे. असं आहे, असू द्या, तसंच आहे. मग ते मर्यादेचा काळ होता, बोलायला लागले, अहो हे कोणतं स्टेशन आहे म्हणल्यावर पुन्हा तिने विचारलं, येनंद्री खुर्द बुद्रुक हायवे म्हणला. आमच्याकडे बी दोन दोन येलदारे आहेत म्हणला. दोन पात्र गावात नाहीत का? हा, थोरलं धाकलं तसं खुर्द बुद्रुक आहे म्हणलं आमच्याकडे. बर, मग तिसरं स्टेशन आल्यावर त्याने विचारलं बायकोला, कोणतं स्टेशन आहे? येनंद्री म्हणल्यावर हे मराठवाड्यातलं कांदे खाल्याला होतं म्हणा. लगेच बीपी वाढला याचा, उलट बोलायला हे म्हणला मला. बुटाड काढलं आणि पायापाशी असं हातापाशी ठेवलं. कोणतं स्टेशन आहे आता सांग की म्हणला. येनंद्री म्हणल्यावर खन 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 सुरू केल्यावर तो कोपराय पळत आले. झालं काय? मगापासून विचारलं म्हणला कोणतं स्टेशन म्हणून, मगापासून सांगायला म्हणला येनंद्री येनंद्री. हिनं काही मला येड्यात काढलं काय? मला काय बाब्या समजायला का काय म्हणला? येड्या, हे काय सांगायले? तू काय म्हणलास कोणतं स्टेशन आहे? आणि ही काय म्हणायला, काय म्हणाला येनंद्री या शब्दाचा अर्थ तसं हे म्हणला एकाचे उत्तर. मग म्हणतो पुन्हा म्हणतो स्वारी तिला. ती म्हणली येनंद्री, ते म्हणला स्वारी. आता तिला स्वारी तरी कळाले का काय मला काही नाही. विठ्ठल विठ्ठल.
देवा, तसं जर मला साधूची सोडून दुसऱ्याची संगती देशील तर माझ्या जीवनात तसं होईल. म्हणून तैसे मज नको करू कमळापती देईया सज्जना. तैसे मज नको करू कमळापती देईया संगती सज्जना, देईया संगती सज्जना. तैसे मज नको देवा, तू जर दुसऱ्याची संगती दिलीस तर तसं होईल. जशी त्यांची फजिती झाली तशी माझी फजिती होईल. तैसे मज नको करू कमळापती. मग काय कर, देई या संगती. ही मागणी केली की मला सज्जनाची. सज्जन म्हणजे कोण? तुकोबारायांनी व्याख्या केली. तुका म्हणे तैसा सज्जना पासोनी, तुका म्हणे तैसा सज्जना पासोनी. आम्हाला का म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना, ज्याच्याजवळ एकही अवगुण नाही. महाराज, सर्वांगी साखर अवघी गोड, चंदनाचे हात पाय हे चंदन, परिसणा येईन नाही पाटी सर्वांगी साखर. साधूजवळ तुम्हाला अवगुण सापडणार नाही आणि ज्याच्याजवळ अवगुण नाही तो साधू आहे, कोणी असू द्या. आणि पुन्हा असे साधू नैव सर्वत्र चंदनम न वने वने का मागणी केली? कारण जगात दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरः तत्रापि दुर्लभम म्हणणे वैकुंठ प्रिय, देवाला प्रिय असणाऱ्या साधूची भेट अवघड आहे. वैकुंठ प्रिय दर्शन. पवना घाला वेल पालान पायी चढवेल गगन, भूत भविष्य कळो येईल वर्तमान, परी त्या साधूचे नकळे मै. अवघड आहे ना. चंद्रामृत ही हाता चढे, व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, चंद्रामृत ही हाता चढे, हरिप्रियाची भेटी ना तुडे, हे दुर्लभ भाग्य गाढे मनुष्य देहे.
चंद्रामृत सुखे सेवे,
चंद्रामृत सुखे किती योग्य नाथराय सांगतात, सुखे सेववील असता जाता रवी धरवेल बाह्या हेळा सागर परित्या साधूची भेटी न होईल गा. पण हे दुर्लभ आहे, आम्हाला मिळत नाही. बाकी आम्ही सगळं आमच्या बळानं प्राप्त करू, पण आमच्या बळानं न मिळणारी गोष्ट एकच आहे, साधूची संगती. म्हणून ती तू दे, दे या संगती, या संतांची संगती, सज्जनाची संगती मला तू दे. कोणत्या संतांची? महाराज या संतांची. ये संत म्हणजे कोणते? ते निवृत्तीनाथ, निवृत्ती संत हा सोपान महावैष्णव कठीण मुक्ताबाई तेथे ये तुका मेळा बंका नरहरी सावता सुलभ तो संता दामोशेटी ऐशी वैष्णवांची संगती दे सदा मागेन गोविंदा हेची तुम्हा दुसरी इच्छा नाही. पण या महापुरुषांची आम्हाला संगती द्या. का? त्यांच्या संगतीमध्ये असं आहे, त्यांच्या संगतीमध्ये गेलं की महाराज म्हणतात ते काय करतात, आपणा सारिखे करती तात्काळ आणि करोनी सायास शिकविते. आणि अवगुण जरी असला तरी त्याचं सद्गुणात रूपांतर करतात. अवगुण आहे पण सद्गुणात रूपांतर. महाराज वाल्मिक वाल्या कोळी क्षणभर संगतीमुळे वाल्मिकी ऋषी नावाच्या एवढ्या मोठ्या पदाला प्राप्त झाला. म्हणून महाराज म्हणतात, अर्ध क्षण घडता संताची संगती, अर्ध क्षण घडता संताची संगती, तेणे होय शांती महापाप, तेणे होय शांती, शांती तेणे होय शांती, तेणे होय म्हणून त्यांच्या संगतीमध्ये आमचं कल्याण असल्यामुळे या संगती सज्जनांची एकदा भजन करा. विठोबा टाळी वाजवा म्हणा सगळे. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर.